जय हिंद मित्रांनो. मित्रांनो, आतापर्यंत कोणत्या ठिकाणी किती फॉर्म आलेले आहेत त्याच्याबद्दल आज आपण जाणून घेणार आहोत. सोबत एकंदरीत सर्वजण वाट बघतायत ते मुंबईला आतापर्यंत किती फॉर्म आलेत ते सुद्धा आपण बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, फटाफट तुम्हाला मी सांगतो. बघा, सध्या सगळ्यात इम्पॉर्टंट जिल्हा म्हणजे आपला मुंबई आहे. सर्वजण वाट बघतायत की एकंदरीत मुंबईला सीपी मुंबईला आतापर्यंत फॉर्म किती आले असतील. तर बघा, आतापर्यंत फॉर्मचा जर आपण आकडा बघितला तर जवळपास 22,000 प्लस आतापर्यंत मुंबई सीपीला फॉर्म आलेले आहेत. यामध्ये जवळपास 15,613 एवढे फॉर्म मुलांचे आहेत आणि त्याच्यानंतर महिलांचा जर आपण विचार केला तर जवळपास 4,000 प्लस महिलांचे फॉर्म आतापर्यंत मुंबईला आलेले आहेत. हे झालं मुंबईचं. त्याच्यानंतर नागपूर कारागृहाला आतापर्यंत बघा, नागपूर कारागृहाला आतापर्यंत फॉर्मची संख्या जी आहे ती आलेली आहे 5713, म्हणजे 5773 फॉर्म आतापर्यंत नागपूर कारागृहाला आलेला आहेत. यामध्ये बदल होऊ शकतो बरं का, अजून यामध्ये बदल होऊ शकतो व संख्या वाढू शकतात. त्याच्यानंतर आपण बघूया SP Dharashiv, SP धाराशिवचे सुद्धा अपडेट आलेले आहे. धाराशिवला एकंदरीत फॉर्म किती आलेत तर SP धाराशिवला चालक या पदासाठी फक्त आणि फक्त 818 फॉर्म आतापर्यंत आलाय चालक. बघू शकता, याच्यावरून अंदाज येईल की तुम्ही नेमकं कोणत्या ठिकाणी फॉर्म भरायला पाहिजे ते. त्याच्यानंतर आपण मुंबई लोहमार्गाचं बघूया. लोहमार्ग मुंबई या ठिकाणी जर आपण फॉर्मची संख्या बघितली तर एकंदरीत फॉर्म आलेले आहेत मुंबई लोहमार्गाला आतापर्यंत 11,197 प्लस, म्हणजे याच्यामध्ये संख्या आणखी वाढू शकतात. त्याच्यानंतर जर आपण बघितलं नाशिक कारागृह, नाशिक कारागृह या ठिकाणी जर फॉर्मची संख्या आपण बघितली एकंदरीत नाशिक कारागृहाची तर आतापर्यंत 3583 फॉर्म प्लस फॉर्म आतापर्यंत नाशिक कारागृहाला आलेला आहेत. तर पुणे कारागृह जर बघितलं आपण, पुणे कारागृह या ठिकाणी सुद्धा फॉर्मची संख्या जी आहे, या फॉर्मची संख्या आहे 4187 फॉर्म नाशिक पुणे कारागृहाला आतापर्यंत आलेला आहेत. ठीक आहे. त्याच्यानंतर मुंबई कारागृहाचा जर आपण विचार केला तर आता मुंबई कारागृहाचा जर विचार केला आपण, मुंबई कारागृह म्हणजे जेल पोलीसचा जर आपण विचार केला मुंबई कारागृहाचा तर आतापर्यंत 6039 प्लस अर्ज आलेले आहेत मुंबई कारागृहाचा. ठीक आहे, चला आता आपण पुढचं माहिती बघूया, पुढचे अजून कोणकोणते जिल्हे शिल्लक राहिलेत आपल्याकडे. तर बघा, सोलापूर ग्रामीणचा जर विचार केला आपण, सोलापूर एकंदरीत सोलापूर ग्रामीण, तर सोलापूर ग्रामीण मध्ये एकूण अर्जांची संख्या आहे 276 अर्ज फक्त आतापर्यंत पुणे सोलापूरला आलेले आहेत. ठीक आहे, तर त्याच्यानंतर बघा आणखी काही अपडेट आलेली आहे. आजची अपडेट बघूया आपण. एकंदरीत जर बघितलं आपण संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर, CP Sambhajinagar, okay, Sambhajinagar या ठिकाणी फक्त आतापर्यंत 548 अर्ज आलेले आहेत. त्याच्यानंतर SP Bhandara, SP Bhandara या ठिकाणी जर अर्जांची संख्या बघितली आपण तर 201 अर्ज आतापर्यंत आलेले आहेत. त्याच्यानंतर CP Nagpur, CP Nagpur या ठिकाणी जर अर्ज संख्या बघितली आपण 1086 अर्ज आतापर्यंत आलेले आहेत. त्याच्यानंतर नागपूर लोहमार्ग, नागपूर लोहमार्गाला आतापर्यंत अर्जांची संख्या फक्त 140 आलेली आहेत. त्याच्यानंतर मुंबई लोहमार्ग तुम्हाला मी मगाशी सांगितलं. तर आतापर्यंत फॉर्मची ही महत्वाची अपडेट होती. आणि मित्रांनो, फॉर्मची संख्या जी आहे ती वाढायला सुरुवात होणार खास म्हणजे 25 नोव्हेंबर नंतर. 25 नोव्हेंबर नंतर या जेवढा स्पीडने आता संख्या वाढत आहे त्याच्या 3 पटीने संख्या वाढायला सुरुवात होईल आणि शेवटच्या 5 दिवसामध्ये आपल्याला कळेल की नेमका कोणत्या ठिकाणी किती फॉर्म आले ते. आणि त्याचबरोबर मित्रांनो, फॉर्मची जी काय डेट आहे, लास्ट डेट आहे, ही लास्ट डेट वाढण्याची शक्यता आहे. आणखी 15 दिवस वाढण्याची शक्यता आहे, पण शक्यता आहे, फिक्स सांगू शकत नाही. ऐन टायमाला मी नेहमीच तुम्हाला सांगितलेलं आहे की देवेंद्र फडणवीस साहेब आहेत, कधी कोणता निर्णय घेईल काहीच गॅरंटी नाहीये. डेट वाढू पण शकते, वाढण्याची तर शक्यता जवळपास 90% आहे, पण 10% काही होऊ शकतं. हे आतापर्यंतचे अपडेट आहे मित्रांनो. तयारीत राहा आणि बघत चला कुठल्या ठिकाणी किती फॉर्म आले ते, अपडेट मध्ये राहा आणि येणाऱ्या पोलीस भरतीची सोबतच लेखी आणि मैदानाची तयारी जोरदार चालू ठेवा. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी थांबूयात, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूयात. जय हिंद.